काही भागामध्ये या ठिकाणी अजूनही थोडा पाणी प्रश्न जाणवतोय. काही अडतीस गावांनी पण नियोजित जे सोळशी धरण आहे त्यासाठी पाण्याची मागणी केलेली आहे. तर याबाबत
सोळशी धरणाच्या बाबतीत देखील मी स्वतः त्याची त्याचा पाठ म्हणजे सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्याचं सर्वेचं सर्वेक्षणाचं काम मला वाटतं प्राथमिक झालेलं आहे आणि सोळशी धरण झालं पाहिजे ही शासनाची देखील भूमिका आहे. आणि त्याचबरोबर काही जे काही आपण काही भागामध्ये जेव्हा पाण्याचा उतार होतो त्यावेळेस पाणी राहत नाही, त्यासाठी बुडीत बंधारे देखील सत्तावीस आपण मंजूर केले. त्यामुळे इथल्या भागातल्या लोकांना ज्याचा पाण्याचा प्रॉब्लेम होतो उन्हाळ्यामध्ये त्यांचा देखील जो काही अडचण आहे, समस्या आहे, ती देखील सोडवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जाईल.
साहेब, या भागामध्ये दूरदर्शन सॉरी मोबाईल रेंजचा याचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी जाणवतो, तर त्याच्यावर काय उपाययोजना?
साहेब साहेब एक
त्याच्यावर टॉवरची कामं चालू आहेत आणि नक्कीच त्याच्यात सुधारणा होईल.
ओके साहेब साहेब एक छोटा राजकीय
पण निवांत एरिया आहे, शांत एरिया आहे, त्यामुळे लोकांना तेही पसंत आहे.
हो हो
पण शेवटी कनेक्टिव्हिटी पाहिजे आणि ती कनेक्टिव्हिटी देण्याचं काम आता बघा, हा ब्रिज होतोय, हा तापोळा ते अहिर ब्रिज होतोय, त्याच्यात ब्रिजमध्ये पण विविंग गॅलरी आहे, तो एक पर्यटनाचा केंद्रबिंदू होईल
हो फोटो आहे, फोटोग्राफी.
फोटोग्राफीसाठी, नदीचा व्ह्यू आणि बघण्यासाठी. तर त्याचं आता काम जवळपास जूनमध्ये कंप्लीट होईल आणि विविंग गॅलरीचं काम पुढच्या तीन चार महिन्यामध्ये, म्हणजे त्या या ह्याचा विकासाचा सुरुवात या ब्रिजच्या माध्यमातून होते. दुसरं, कोकण ते पश्चिम महाराष्ट्र ही कनेक्टिव्हिटी आपण करतोय. रघुवीर घाटातून येणारा जो रस्ता आहे तो रघुवीर घाटातून येणारा रस्ता आपण याला जोडून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडतोय. त्यामुळे ही देखील कनेक्टिव्हिटी या नवीन महाबळेश्वरच्या माध्यमातून महत्वाची आहे.
साहेब एक छोटा
साहेब, एक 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 बरोबर, हां, एक राजकीय प्रश्न आहे साहेब.
राजकीय नको आज काय,
नाही नाही, एकंदरीत राजकीय साहेब बघायला गेलं महाराष्ट्रात तुम्ही नाराज असल्या चर्चा आहे, मात्र प्रत्यक्षात बघायला गेलं तर तुम्ही विकास कामासंदर्भात आज बोलताय
नाही नाही साहेब एक
हा मग
बोलता.
हां
तेच ना, कोण काय बोलतंय आता हे सगळं तुमच्याच तुम्ही दाखवता चॅनलवर आणि तुम्ही जिथं बघताय मी कामात आहे.
हां हां
मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, याच्या मागे मी लागलेलो आहे.
बरोबर
मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्र प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल, या भागामध्ये फिरावं लागेल, बरोबर ना.
बरोबर आहे.
अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे, म्हणजे प्रतापगडापासून अगदी पाटणपर्यंत हा सगळा मोठा एरिया. आता दोनशे पस्तीस गावांनी त्याला दोनशे पस्तीस गावं याच्यात अंतर्भूत आहे, दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी मागणी केलेली आहे. त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर ह्या पर्यटन जिल्हा म्हणून याची ओळख निर्माण होईल आणि त्यासाठी जे एफर्ट्स घ्यायचे आहेत ते इथला मी भूमिपुत्र म्हणून मला घ्यावे लागतील.
साहेब साहेब, एक छो- छोटासा प्रश्न आहे. रायगड आणि नाशिकच्या जागेबाबत बा- पालकमंत्रीबाबत त्याला स्थगिती देण्यात आली आहे. खरं तर तुम्ही त्या ठिकाणी आ- आपण अ, म्हणजे उमेदवार आपलेच इच्छुक होतोय याबाबत चर्चा होती, गोगावले असतील किंवा
होईल, त्याच्यावर मार्ग निघेल. आता काही काळजी करू नका.
नाही.
बघा, तुम्हाला सगळ्या जेवढ्या चिंता आहेत त्याच्याविषयी तुमच्या चिंता प्रश्न आपाप सुटतायत की नाही? काल तुमच्याकडे अडचण होती या दोन ह्याच्याबद्दल, तर त्याच्यामध्ये आणखी आज तुम्हीच म्हणता ना स्थगिती दिली, त्यामुळे त्याच्यावर निर्णय होईल.
तुम्ही गावी आले का प्रश्न सुटतात असं म्हणायचं तुम्ही.
गावी मला इथे बघा, एवढा लाखो लोकांना, शेवटी बघा माझी जबाबदारी काय, माझा एकच उद्देश आहे, या भागाचा कायापालट करणे, संपूर्ण विकास करणे. महाराष्ट्रामध्ये तर अनेक अशी जे जे पर्यटनाला चालना देणारी, वाव देणारी ठिकाणं आहेत त्यांना तर डेव्हलप करणारच. म्हणून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना मी स्वतः सांगितलंय की तुम्ही जे जे असे जिथं पोटेन्शियल आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचा सगळं तुम्ही पाहणी करा, व्हिजिट करा. काही ठिकाणी आम्ही जाऊ, काही ठिकाणी मुख्यमंत्री जातील, आम्ही जाऊ पाहून या ठिकाणी. आणि म्हणून या भागाचा विकास करणं, कायापालट करणं आणि इथल्या लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं आणि इथला इतिहास, इथली संस्कृती जोपासणं, वाढवणं हा देखील उद्देश आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, महायुतीच्या मध्ये पक्षांमध्ये कोणतीही आलबेल किंवा नाराजी असं नाही असं म्हणायचे का तुम्हाला? कारण आता जे काही नाराजी नाट्य
तुम्हाला काही असं, तुम्हाला का प्रश्न पडतो हा? तुम्हाला प्रश्न जेव्हापासून निवडणूक झाल्यापासून, तुम्हाला तिकीट वाटपापासून पण सगळे प्रश्न सुटत गेले आहे की नाही? मंत्रिमंडळापासून ते सुटले, आता पालकमंत्रीपासून ते सुटतील.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून बोलून दाखवलं होतं की.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय, म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, आम्ही, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
ठीक आहे.
धन्यवाद.
Thank you.